दक्षिण पुण्यात ज्वेलरी क्षेत्रातील अग्रगण्य नाव असलेले आकांक्षा ज्वेलर्सने सोमवार दिनांक 17 जून 2024 रोजी 20वा वर्धापन दिवस साजरा केला. आकांक्षा ज्वेलर्सच्या संचालिका सौ अनिता क्षीरसागर व श्री राहुल क्षीरसागर यांना अथक परिश्रम आणि व्यवसाय कौशल्याने गेल्या 2 दशकांपासून ग्राहकांचा विश्वास संपादन करण्यात मोठे यश मिळवले आहे. सोने चांदी यासोबतच आता 20व्या वर्धापन दिनानिमित्त हिऱ्यांच्या दालनाचे उद्घाटन सुप्रसिद्ध अभिनेत्री Prajakta Gaikwad यांच्या हस्ते फीत कापून तर दीप प्रज्वलन करून करण्यात आले. आकांक्षा ज्वेलर्सचे भव्य शोरूम व त्यांचे कलेक्शन्स पाहून अभिनेत्री प्राजक्ता देखील दागिन्यांच्या मोहात पडली. सोबतच शॉपच्या संचालिका अनिता क्षीरसागर यांचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या.
पुण्यातल्या एका भव्य दिव्य ज्वेलर्स म्हणजेच आकांक्षा ज्वेलर्सचं आज डायमंड कलेक्शन स्टार्ट होत आहे. सो मी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देते, त्यांचं कॉंग्रॅच्युलेशन करते. तोच दागिना म्हणजे खूप इम्पॉर्टंट असलेली गोष्ट आहे सगळ्या महिलांच्या आयुष्यातली, कारण जेवढा मेकअप गरजेचा आहे तेवढाच ज्वेलरी, दागिना हा महत्वाचा आहे. आणि मला असं वाटतं की अशी कुठलीच महिला नसेल जगातली किंवा मुलगी नसेल की जिला ज्वेलरी ही आवडत नसेल. सो इतकं मोठं इम्पॉर्टन्स असलेलं हे दागिना असं एक अशी एक गोष्ट आहे. आणि त्यातूनही डायमंड कलेक्शन म्हटल्यानंतर ते लगेचच बघितल्यानंतर आकर्षित करणारं आहे. सो त्याच डायमंड कलेक्शनचं आज इथे ओपनिंग आहे, त्यामुळे मला खूप भारी वाटतंय. इथले जे काही डिझाईन्स आहेत ते बघितल्यानंतर I am so impress की आता इतकं छान छान कलेक्शन यांच्याकडे आहे आणि अजून आता नवीन ते डेव्हलप करणार आहेत. सो अनिता मॅमचंच उदाहरण घेतलं तर त्या इतक्या छान लेवलला हे सगळं मॅनेज करतायत. सो आज मी इथून जाताना ती गोष्ट नक्कीच शिकेन की कितीही उंच उंच आपण गेलो, कितीही यशाचं शिखर जरी गाठलं तरी डाऊन टू अर्थ पर्सनॅलिटी म्हणजे काय, तर आमच्या त्या अनिता मॅम आहेत, आकांक्षा ज्वेलर्सच्या कर्त्या करता आहेत. त्यामुळे हे खूप उदाहरणं आपल्या समोर असतात, फक्त आपण डोळे उघडे ठेवून ते बघायला पाहिजे असं मला वाटतं.
स्वप्न पूर्ण झाल्यानंतर कसं वाटतं त्याचा अनुभव साक्षात आज होतोय की माझ्या मिस्टरांची आणि आमच्या सगळ्या फॅमिलीची अशी खूप इच्छा आहे की या व्यवसायामध्ये आम्ही आणखी खूप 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 पुढे जावं. तर त्याच्यासाठी जमतील तितके प्रयत्न आम्ही करतो. म्हणजे अक्षरशः आम्ही रात्रंदिवस ह्याच मध्ये असतो. पण आज एक महत्वाच्या टप्प्यावरती आलो ना की डायमंड फील्डमध्ये एंटर केलं तर ते खूप छान आहे, कारण त्यातले सगळे प्रोज कॉन्स हे सगळे माहीत करून घ्यावे लागतात आणि मग we can sell. आणि इथे कसं असतं ना, इथे सेल झाल्यानंतरची आमची जबाबदारी जास्त असते. जे सोनं असतं, डायमंड्स असतं, ते जोपर्यंत कस्टमरकडे आहे तोपर्यंत we are responsible for that. So त्यासाठी खूप प्रिपरेशननी उतरावं लागतं मार्केटमध्ये. तर ही सगळी अचीवमेंट करण्यामध्ये सगळ्यांनी खूप खूप साथ दिली आहे. सो त्या सगळ्यांचे आभार. आमचे कस्टमर्स आहेत, आमचे फॅमिली मेंबर्स आहेत, फ्रेंड्स आहेत, ज्या सगळे आलेले आहेत, खूप सपोर्टिव्ह फ्रेंड्स मिळालेले आहेत.
ग्राहकांना आकांक्षा ज्वेलर्समध्ये नेहमीच शुद्ध, उत्तम डिझाईन, नक्षी कारागिरीने घडवलेले क्वालिटी दागिने अनुभवायला मिळतात. डायमंड विभागात रिंग, नेकलेस, ब्रासलेट यांच्यासह ग्राहकांना हवी असलेली सर्व दागिने त्यांच्या पसंतीनुसार व बजेटप्रमाणे कस्टमाइज देखील करून दिली जातात. वर्धापन दिनानिमित्त ग्राहक व मित्रमंडळी क्षीरसागर दाम्पत्याला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. या 20व्या वर्धापन दिनानिमित्त आजपासून 20 दिवस ऑफरचा लाभ ग्राहकांना घेता येणार आहे. सोबतच मजुरीवर 20% सूट देखील ठेवण्यात आली आहे. भिशीच्या माध्यमातून देखील आपण येथील सेवांचा लाभ घेऊ शकता, अशी माहिती आकांक्षाचे संचालक राहुल क्षीरसागर यांनी दिली.
मी राहुल क्षीरसागर, आकांक्षा ज्वेलर्सच्या माध्यमातून आम्ही 20 वर्ष ग्राहकांच्या सेवेत आहोत आणि सोने चांदीचे दागिने तयारमध्ये आणि स्पेशली ऑर्डरने पण आम्ही खूप छान बनवून दिल्यामुळं आमचा 20 वर्षाचा प्रवास खूप छान झालेला आहे. आणि आज 20 वर्ष पूर्ण झाल्यामुळं नवीन काहीतरी आणि एक गरज आहे म्हणून आम्ही खऱ्या हिऱ्याच्या दागिन्यांची सुरुवात आजपासून केलेली आहे. हिऱ्याच्या दागिन्यांमध्ये नवीन नवीन व्हरायटी आणि रिंग्स असतील, एंगेजमेंटसाठी सध्या लागते, डायमंडचे नेकलेस, ब्रेसलेट्स आणि स्पेशली आम्ही त्याच्यावरती पण असंच फोकस करणार आहे की कस्टमाइज जेवढे होतील ऑर्डरप्रमाणे, जे जशी कस्टमर त्यांना पाहिजे, जसे त्यांची रिक्वायरमेंट आहे, असं आम्ही छान दागिने बनवून देऊ.
त्यामुळे त्वरा करा आणि आपल्याला हवी असलेली, आपल्या पद्धतीने डिझाईन केलेली सोने, चांदी व डायमंड ज्वेलरी खरेदी करण्यासाठी नक्कीच जांभूळवाडी रोड, शनीनगर, आंबेगाव बुद्रुक येथील आकांक्षा ज्वेलर्सला भेट द्या व ऑफर्सचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी 8983723379 अथवा 9529472954 या नंबरवर संपर्क करा.
नमस्कार, मी Sapna Kakade, founder and director, Pune Business Club. Akanksha Jewellers यांची मी रेग्युलर ग्राहक आहे आणि यांचे सोन्याचे कलेक्शन, चांदीचे कलेक्शन खूप छान आहे. त्यांच्याकडे व्हरायटी तर आहेच, पण आपल्याला कशा प्रकारे आपली काय रिक्वायरमेंट आहे हे सगळं बघून ते कस्टमाइज करतात. आणि आता तर हिऱ्यांचे दागिने त्यांच्याकडे आहेत आणि आज उद्घाटनानिमित्त त्यांचं हिऱ्यांचं कलेक्शन बघण्यासाठी आम्ही खूप उत्सुक आहोत.
त्यांची भिशीसुद्धा खूप छान आहे, म्हणजे भिशी स्कीम, आणि मी सुद्धा भिशी लावलेली आहे त्यांच्याकडे. आज 20व्या वर्धापना दिनानिमित्त आकांक्षा ज्वेलर्सला पुणे बिझनेस क्लबतर्फे तसेच स्मार्ट लेडीजतर्फे खूप खूप शुभेच्छा.
आम्हास रडायचं नाही तर स्वराज्यासाठी लढायचं, एवढंच ठाऊक आहे. जय भवानी.